Good morning all of you. Me Atul Bhoge, प्राथमिक शिक्षक, केंद्रशाळा श्री मारुती विद्या मंदिर, जाणवली. तर आज चला पाहूया 1 ते 100 संख्यावर आधारित प्रश्न. पाठीमागील व्हिडिओमध्ये मी सांगितलेले होते की 1 ते 100 अंकाचे तुम्ही गणित पाटी तयार करणं गरजेचं आहे. तर चला चला तर आपण या गणित पाटीच्या साहाय्याने 1 ते 100 संख्यावर कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात ते समजून घेऊया. सुरुवातीला समजून घेऊया संख्या व अंक यामधील फरक. पहा, 42. 42 ही एक संख्या आहे. ती संख्या दोन अंकी संख्या आहे. म्हणजे 42 मध्ये 2 आणि 4 हे दोन अंक आहेत. म्हणजे किती अंकी संख्या आहे? दोन अंकी. पुढे पाहूया 392. 392 ही किती अंकी संख्या आहे सांगा बरं? ही तीन अंकी संख्या आहे. 9. 9 ही किती अंकी संख्या आहे? फक्त एक अंकी संख्या आहे. 4293 ही संख्या किती अंकी आहे? चार अंकी. अगदी बरोबर. म्हणजे संख्या आणि किती अंकी संख्या हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता पहा, 1 ते 100 पर्यंत एकूण किती संख्या आहेत? एकूण 100 संख्या आहेत. तर या 100 संख्यामध्ये 9 पर्यंत ज्या संख्या आहेत त्या एक अंकी संख्या आहेत. 9 पर्यंत संख्या कशा आहेत? एक अंकी. 10 पासून दोन अंकी संख्या सुरू होतात आणि त्या बरोबर 99 पर्यंत दोन अंकी संख्या आहेत. आणि 1 ते 100च्या गणित पाटीमध्ये फक्त एकच अशी संख्या आहे 100. किती किती अंकी आहे सांगा बरं? 1, 2, 3. तीन अंकी संख्या आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की 1 ते 100 पर्यंत, 1 ते 100 पर्यंतच्या अंकामध्ये 1 ते 9 या अंकापर्यंत 9 एक अंकी संख्या आहेत, एक अंकी. त्यानंतर 10 ते 99 पर्यंत या दोन अंकी संख्या आहेत आणि 100 ही एकमेव तीन अंकी संख्या आहे. यावर सर्व पुढील प्रश्न अवलंबून आहेत. आता प्रश्नाचे स्वरूप कसे असते समजून घ्या. 1 ते 100 किंवा दोन अंकी संख्येत कोणता अंक किती वेळा येतो? सर्वात महत्वाचं लक्षात ठेवा, कोणता अंक किती वेळा येतो. आणि दुसरा प्रश्न म्हणजे दिलेला अंक असणाऱ्या संख्या किती किंवा नसणाऱ्या संख्या किती एक अंकी आणि दोन अंकी संख्येमध्ये, या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्या दृष्टीने आपण संकल्पना समजून घेऊया. पहा, तक्ता क्रमांक 1. 1 ते 100 पर्यंत एकूण संख्या किती आहेत? एकूण संख्या 100 आहेत. याच्यावरील प्रश्न सुरुवातीला पाहूया.
संकल्पना समजून घेऊया. अंक 1 ते 100 पर्यंत 0 हा अंक किती वेळा येतो? प्रत्यक्ष बघूया आपण. प्रश्न काय आहे? अंक म्हणजे 1 ते 100 पर्यंत 0 हा अंक किती वेळा येतो? इथे 11 वेळा लिहिलेला आहे, ते बरोबर आहे का बघूया. आता 1 ते 100ची अंकपाटी बघा. 0 अंक किती वेळा येतो? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. इथे 2 वेळा 0 आलेला आहे, म्हणून किती वेळा 0 येतो? 11 वेळा. म्हणजे आपलं या ठिकाणचं उत्तर बरोबर आहे. 1 ते 100 पर्यंत 1 हा अंक किती वेळा येतो? 21 वेळा येतो. आणि 2 पासून 9 पर्यंतचे अंक हे 20 वेळा येतात. म्हणजे 2 पासून 9 पर्यंत कोणताही एक अंक घेऊया आपण, 5 घेऊया. 5 हा 20 वेळा येतो का पाहूया. बघा, 5 हा अंक 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, इथे 2 वेळा आलेला आहे. 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20. करेक्ट. म्हणजे 5 हा अंक किती वेळा येतोय? 20 वेळा. म्हणजे 2 पासून 9 पर्यंतचे अंक लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला सोपे आहे, 20 वेळा येतात. म्हणजे तुमच्या लक्षात आला असेल 1 ते 100 पर्यंत 0 अंक 11 वेळा येतो, 1 अंक 21 वेळा येतो आणि 2 ते 9 पर्यंतचे अंक 20 वेळा येतात. आता एकूण संख्या असा दुसऱ्या प्रकारचा प्रश्न विचारला जातो. 1 ते 100 पर्यंत 0 हा अंक असणाऱ्या एकूण संख्या किती? चला तर पाहूया. 0 अंक असणाऱ्या एकूण 10 संख्या असं दिलेलं आहे. बघा, पहिली संख्या 10 आहे 0 असणारे, दुसरी 20, तिसरी 30, चौथी 40, पाचवी 50, सहावी 60, सातवी 70, आठवी 80, नववी 90 आणि दहावी 100. म्हणजे अशा एकूण किती संख्या झाल्या? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. म्हणजे 1 ते 100 अंकपाटीमध्ये 0 हा अंक असणाऱ्या, म्हणजे 0 ज्या ज्या संख्यामध्ये आहे तो अंक असणाऱ्या संख्या किती आहेत? 10 आहेत. त्याचप्रमाणे 1 हा अंक असणाऱ्या एकूण संख्या किती आहेत? 20 आहेत. 2 ते 9 पर्यंतचे अंक असणारे किती संख्या आहेत? 19 संख्या आहेत. आता तुम्ही लक्षात हे ठेवणं गरजेचं आहे. आता याच्यातून तिसरा प्रकारचा प्रश्न आहे की 1 ते 100 पर्यंत 0 हा अंक किती वेळा येतो हे पाहिलं आपण. 0 हा अंक असणारी एकूण संख्या किती? 100. मग असा प्रश्न विचारला तर 1 ते 100 मध्ये 0 हा अंक नसणाऱ्या संख्या किती? म्हणजे असणाऱ्या किती आहेत लक्षात ठेवायच्या, असणाऱ्या आहेत 10. मग नसणाऱ्या किती संख्या आहेत? मग एकूण संख्या किती? 100. 100 वजा 10 केल्यानंतर 90 संख्या राहतात. म्हणजे इकडे पाहू शकता तुम्ही, या 10 संख्या 0 अंक असणाऱ्या आहेत.
मग नसणाऱ्या किती संख्या आहेत? तर नसणाऱ्या 100 संख्यामधून 10 वजा केल्यानंतर 90 उरतात, म्हणजे 90 संख्या शून्य अंक नसणाऱ्या आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता हा तक्ता झाला 1 ते 100 पर्यंत संख्येचा. आता दुसरा तक्ता पाहूया. तक्ता क्रमांक 2, दोन अंकी संख्या म्हणजे 10 पासून सुरू होतात 99 पर्यंत एकूण 90 संख्या आहेत. दोन अंकी संख्येमध्ये हे अंक किती वेळा येतात? म्हणजे दोन अंकी संख्येमध्ये शून्य अंक किती वेळा येतो? 9 वेळा येतो. तुम्ही पडताळा पाहू शकता. दोन अंकी संख्येमध्ये 1 ते 9 पर्यंतचे अंक किती वेळा येतात? 19 वेळा येतात. त्यानंतर दुसऱ्या प्रश्नाचं स्वरूप आहे, दिलेला अंक येणाऱ्या संख्या किती? दोन अंकी संख्या, दिलेला अंक येणाऱ्या दोन अंकी संख्या किती? म्हणजे शून्य अंक असणाऱ्या दोन अंकी 9 संख्या आहेत. 1 ते 9 पर्यंतचे अंक 18 आहेत. आणि अंक नसणाऱ्या म्हणजे शून्य, उदाहरणार्थ शून्य अंक नसणाऱ्या दोन अंकी एकूण संख्या किती? शून्य हा अंक नसणाऱ्या दोन अंकी संख्या 81 दिलेल्या आहेत. पण कसं हे काढायचं? असणाऱ्या संख्या किती आहेत? 9 संख्या आहेत. म्हणजे 10 ते 99 म्हणजे दोन अंकी एकूण 90 संख्या आहेत. एकूण किती संख्या? 90. वजा त्याच्यातून आपल्याला काय करावं लागेल? असणाऱ्या संख्या वजा करावं लागेल. असणाऱ्या 9 म्हणजे 90 वजा 9 म्हणजे किती शिल्लक राहिल्या? 81. म्हणजे शून्य हा अंक नसणाऱ्या दोन अंकी संख्या 81 आहेत. माझ्या मते संकल्पना तुम्ही समजून घ्या. 1 ते 100 पर्यंत अंकाची गणित पाटी तयार करा. एक अंकी संख्या आणि दोन अंकी संख्या समजून घ्या. तीन अंकी संख्या एक समजून घ्या. तक्ता क्रमांक 1 आणि तक्ता क्रमांक 2 तुम्ही लक्षात ठेवा, अडचण काही येणार नाही. तक्ता क्रमांक 1 आहे शून्य अंक असणारी एकूण संख्या किती? शून्य अंक किती वेळा येतो? 11 वेळा येतो. शून्य अंक असणारी एकूण संख्या किती? 10 संख्या. शून्य अंक नसणाऱ्या संख्या किती? 100 वजा 10 90. त्याचप्रमाणे एक अंक आणि 2 ते 9 अंक. आणि हा तक्ता क्रमांक 2 म्हणजे दोन अंकी संख्यामध्ये हे दोन तक्ते लक्षात ठेवल्यानंतर सर्व प्रश्नाची उत्तरे सोडवता येतात. हे दोन तक्ते तुम्ही समजून घ्या आणि तुम्ही लिहून घ्या आणि लक्षात ठेवा. या तक्त्यामध्ये क्लुप्ती आहे बघा, 0 1 2 ते 9 लक्षात असं ठेवा. 1 ते 100 0 1 2 ते 9 11 21 20. आता इथं फक्त एक वजा करायचंय, 10 इथं एक वजा केलं, 20 इथे 19. एवढं जरी लक्षात ठेवलं तरी खालचं तुम्हाला 100 वजा तुम्ही करू शकता. तक्ता क्रमांक 2 0 1 ते 9 0 9 19 आहे तसं 9, फक्त इथे वजा 18 केलेला आहे, हे लक्षात ठेवा. चला तर आपण नमुना उदाहरण पाहूया. 1 ते 100 मध्ये 0 हा अंक किती वेळा येतो? किती वेळा येतो 0 अंक? 1 ते 100 मध्ये 0 हा अंक किती? 0 हा अंक किती वेळा येतो? 11. 11 याचं उत्तर येणार, 11 वेळा येतो.
दुसरा प्रश्न बघा, 1 ते 100 मध्ये 2 हा अंक किती वेळा येतो? आता 1 ते 100 मध्ये 2 हा अंक किती वेळा येतो? तक्ता क्रमांक 1 पाहिलेला आहे आपण. 1 ते 100 मध्ये 2 हा अंक 20 वेळा येतो. किती वेळा येतो? 20 वेळा. 2 हा अंक किती वेळा येतो? 20 वेळा येतो. प्रश्न क्रमांक 3, 1 ते 100 मध्ये 1 हा अंक नसणाऱ्या एकूण संख्या किती? आता 1 ते 100 मध्ये 1 हा अंक असणाऱ्या संख्या किती आहे हे समजून घ्यायला पाहिजे. 1 ते 100 मध्ये 1 हा अंक असणाऱ्या किती संख्या आहेत? 20 संख्या आहेत. मग नसणाऱ्या किती असणार आहेत? 100 वजा 20 बरोबर 80. म्हणजे 1 ते 100 मध्ये 1 हा अंक नसणाऱ्या 100, असणाऱ्या संख्या किती आहेत? त्यातून 20 वजा केलं, खाली किती राहत, बाकी किती उरते? 80. म्हणजे 1 ते 100 मध्ये 1 हा अंक नसणाऱ्या एकूण 80 संख्या आहेत. शेवटचा प्रश्न बघूया. 1 ते 100 मधील दोन अंकी संख्येमध्ये एकक स्थानी 1 हा अंक असणाऱ्या एकूण मूळ संख्या किती? प्रश्न वेगवेगळ्या स्वरूपाचे विचारले जातात, त्यामुळे आपण प्रश्न समजून घेऊन उत्तर काढूया. 1 ते 100 मधील दोन अंकी संख्यांमध्ये एकक स्थानी 1 हा अंक असणाऱ्या मूळ संख्या विचारलेल्या आहेत. बघूया. पहा, दोन अंकी संख्या 10 पासून सुरू होतात. एकक स्थानचे अंक इथे 11 पासून सुरू होतात. 11, 21, 31, 41, 51, 61, 71, 81 आणि 91 एवढे एकक स्थानी एक अंक असणाऱ्या दोन अंकी संख्या आहेत. मग यातील मूळ संख्या किती आहेत? बघा, गोल आपण केलेलंच आहे मूळ संख्येला. 11, 31, 41, 61, 71. म्हणजे एकूण 1, 2, 3, 4 आणि 5, 5 संख्या किती कशा आहेत? त्या मूळ संख्या आहेत. याप्रमाणे तुम्ही सराव तक्ता क्रमांक 1, सराव तक्ता क्रमांक 1 आणि सराव तक्ता क्रमांक 2 समजून घ्या. वेगवेगळ्या प्रकारची नमुना उदाहरणं तयार करा, नमुना उदाहरणं समजून घ्या. आणि नमुना उदाहरण केव्हा आपल्या संकल्पना जर स्पष्ट असतील तर कितीही प्रकारची आपण उदाहरणे तयार करू शकतो आणि सोडवू शकतो. म्हणून 1 ते 100 संख्यावर आधारित प्रश्न, याच्यामध्ये 1 ते 100 संख्या आणि त्याच्यावरती विचारले जाणारे प्रश्न आणि दोन अंकी संख्या त्याच्यावर विचारले जाणारे प्रश्न समजून घ्या. अंकाची गणित पाटी तयार करा. ही गणित पाटी तयार करून सरावाचे प्रश्न तयार करा. धन्यवाद.